भुजबळांच्या मंत्रिपदाला Damaniयांनी आक्षेप घेतलाय. साधी माणसं राजकारणामध्ये राहिली नाहीत का? भ्रष्टाचाराविरोधात थांबायचं की लढत राहायचं? Anjali Damania यांनी सरकारला हा सवाल विचारलेला आहे. तर Anjali Damania यांच्याबरोबर बातचीत केली आहे आमच्या प्रतिनिधी सीमा आढे यांनी.
सामाजिक कार्यकर्त्या Anjali Damania यांनी ट्विट करत सरकारला काही प्रश्न विचारलेत. तुम्हाला राजकारणात साधी माणसं मिळत नाही का, असा सवाल त्यांनी उपस्थित केलेला आहे. आपल्यासोबत स्वतः Anjali Damania आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. Chhagan Bhujbal यांच्या विरोधात तुम्ही काही वर्ष अ, अ, लढाई लढली आणि आज आपण बघतोय की त्यांचा शपथविधी सोहळा दहा वाजता पार पडतोय. तुमची पहिली प्रतिक्रिया?
कसं आहे की ज्या माणसाविरुद्ध एक दोन नाही सात भ्रष्टाचाराचे आरोप होते, सात वेगवेगळे स्कॅम्स, म्हणजे त्यातला महाराष्ट्र सदन, कालिना लायब्ररी, ओशिवराचा स्कॅम, असे सात वेगवेगळे स्कॅम्स आम्ही घेऊन पी I L दाखल केलं होतं. एवढंच नाही तर दोन हजार सहाशे त्रेपन्न कोटीची डिस्प्रपोर्शनेट प्रॉपर्टी असल्याचे, ॲसेट्स असल्याची केस देखील मी अँटी करप्शन ब्युरोमध्ये टाकली होती. ज्या व्यक्तीविरुद्ध पहिल्यांदा हायकोर्टात मी कधीही लढले नव्हते, पहिल्यांदा हायकोर्टात उभं राहून चीफ जस्टिस पुढे केस लढले आणि त्यानंतर त्यांच्यावर एफ आय आर झाली आणि त्यांना अडीच वर्ष जेल देखील झालं. अशा व्यक्तीला काय गरज आहे पुन्हा राजकारणात आणण्याची, पुन्हा त्यांना मंत्री बनवण्याची? साधी माणसं मिळत नाहीत का यांना राजकारणात? चांगली माणसं मिळत नाहीत का यांना राजकारणात? असा प्रश्न पडतो. आणि कदाचित हा माझ्यासारख्यांना संदेश असेल की तुम्ही भ्रष्टाचाराविरुद्ध लढून काही उपयोग नाही, कारण आम्हाला जे करायचं आम्ही करणार, तुम्ही आमचं काहीही बिघडवू शकत नाही, दुसरं काही नाही.
काही दिवसांपूर्वी तुम्ही धनंजय मुंडे यांच्या विरोधात अनेक तुम्ही प-, पुरावे दिले, त्यांच्या विरोधात तुम्ही पत्रकार परिषद घेतली आणि पुराव्यासहित तुम्ही आरोप केलेले होते. त्यांचा राजीनामा झाला, कुठेतरी तुमच्या लढाईला यश आल्याचं, अ, चर्चा रंगलेली होती आणि आता ब-, भुजबळ थेट मंत्रिमंडळात सामील होत आहेत, तर कुठेतरी बघून वेदना झाल्या?
प्रचंड वेदना झाल्या. आज सकाळी मी पहाटे साडेचारला उठले होते आणि तेव्हा काल रात्रीची बातमी वाचली की आज सकाळी ते शपथ घेत आहेत. ते ऐकून इतकं अस्वस्थ झालं की त्याच्यापुढे डोळा बंदच, म्हणजे मला झोप परत लागलीच नाही, कारण वेदना झाल्या, अक्षरशः त्रास झाला हे बघून की आपण कशासाठी लढतोय आणि जर काही चित्र बदलणार नसेल तर याचा उपयोग काय.
व्हिडिओ जर्नलिस्ट धीरजसह सीमा आडे, झी चोवीस तास, मुंबई.